येऊ दे जायचं लोक.
काय होईल त्याचं त्याच्यानंतर बोलायचं का? म्हणजे लोक आल्यानंतर बोलायचं असं असेल तर मला लाईव्ह मध्ये लवकर लवकर या.
या पटपट लाईव्ह मध्ये.
आपण पाहूया की देवीची ओटी कशी भरली पाहिजे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. नवरात्रीमध्ये देवीची ओटी कशी भरावी ते मी तुम्हाला दाखवणार आहे. कशी भरली पाहिजे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. लाईव्ह मध्ये लवकर लवकर येऊ शकता तुम्ही. तर आपल्याला ओटी कशी भरली पाहिजे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. लक्षात घ्या, अशा पद्धतीने आपल्याला साध्या पद्धतीने तुम्ही ओटी भरू शकता. काय काय लागतं साहित्य ते सुद्धा मी सांगणार आहे लाईव्ह मध्ये. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर नवरात्रीमध्ये देवीची ओटी कशी भरावी याबद्दल आपण या लाईव्ह मध्ये बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. आपल्याला अशा पद्धतीनं देवीची ओटी भरायची आहे. लक्षात घ्या, आपल्याला अशा पद्धतीनं देवीची ओटी भरायची आहे. दिसत असेल तुम्हाला, मी हातामध्ये घेऊन दाखवत आहे ओटी, कारण की काही गोष्टी काही प्रश्न तुम्ही मला विचारू शकता. हे बघा, आपल्याला अशा पद्धतीनं देवीची ओटी भरायची आहे. श्री स्वामी समर्थ तुम्हाला विजय वाबळे, श्री स्वामी समर्थ. तर काय काय लागणार आहे ओटीमध्ये ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. लक्षात घ्या, आपल्याला एक साडी लागणार आहे, ब्लाऊज पीस लागणार आहे, फळं, नारळ. लाईव्ह मध्ये लवकर या, तुम्हाला मी दाखवते ओटी कशी भरायची आहे. लवकर लवकर लाईव्ह मध्ये येऊ शकता. ही किती छान विणकाम केलं बघा ना ह्याचं, म्हणजे इतकं छान वेणी दिसते ही, म्हणजे गजरा दिसतोय, एक नंबर. मला खूप आवडलं माहिती का, म्हणजे मना म्हणजे ती साधा मोगऱ्यापेक्षा ह्या ह्याला पाहिलं की असं वाटलं किती छान बनवलं हे, किती छान, म्हणजे एक नंबर दिसत होतं.
तर आपण बघू शकता, खूप जण लाईव्ह बघत असतील तर देवीची ओटी कशी भरायची आहे मी तुम्हाला सांगते. जे लाईव्हमध्ये आले आले आहेत त्यांनी सबस्क्राईब आणि एक लाईक करायला विसरायचं नाहीये. लाईक लवकर लवकर करा. तर आपल्याला अशा पद्धतीनं देवीची ओटी भरायची आहे. घरातल्या घरात जर तुम्ही घट स्थापना केली असेल, देवीची फोटो असेल, मूर्ती असेल, तुम्ही घट बसवला असेल तर आपल्याला अष्टमी, नवमी किंवा तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये कधीही तुम्हाला वेळ मिळेल त्या दिवशी तुम्ही घट न म्हणजे तुम्ही आपल्या देवीची ओटी भरू शकता. लक्षात घ्या, ओटी कुणीही भरू शकतं. स्त्रियांनी ओटी आपल्या देवीची भरायची आहे. कुलदेवीची म्हणून, देवीची म्हणून नवरात्रीमध्ये आपल्याला ओटी भरायची आहे. लक्षात घ्या, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हे बघा किती छान म्हणजे गजरा आहे. आपण ज्या गोष्टी आपण स्वतः परिधान करतो त्या गोष्टी आपल्याला देवीला अर्पण करायच्या आहेत. लक्षात घ्या, ज्या सुवासिनी आपण म्हणत असतो त्यांना ज्या ज्या गोष्टी लागतात त्या त्या गोष्टींचा वापर आपल्याला ओटी भरायच्या ह्याच्यामध्ये करायचा आहे. तर लक्षात घ्या, विड्याच्या पानाला खूप महत्वाचं महत्त्व आहे. विड्याचं पान विड्याचं पान पानं सुद्धा आपल्याला लागणार आहे. तुम्हाला विडा सुद्धा लागणार आहे. वटीमध्ये दिसत असेल विडा लागत असतो. ह्याच्यामध्ये जास्त काही वापरायचं नाही. सुपारी सुपारी नंतर महत्त्वाचं म्हणजे चुना जो लावला जातो तो दोन विड्याची पानं घ्यायचे, एक घ्यायचा नाही, दोन विड्याची पानं घ्यायचे, त्याला चुना लावायचा, त्याला लवंग आणि सुपारी, जास्त काही नाही. तुम्ही तुम्ही जास्तीत जास्त जसं जमेल तसं तुमच्या इथे जशी पद्धत आहे तसं तुम्हाला विड्याचं पान सुद्धा लागणार आहे. विडा सुद्धा आपल्याला आपल्या देवीला द्यायचा आहे, लक्ष्मी मातेला द्यायचा आहे, आपल्या कुलदेवीला द्यायचा आहे. नंतर महत्त्वाच्या गोष्टी येतात ते म्हणजे बांगड्या. बांगड्या सुद्धा आपल्या देवीला लागतात, माहिती असावं. कुलदेवीची ओटी भरताय तुम्ही, कुणाचीही वटी जर नवरात्रीमध्ये भरत असाल तर जेवढा शृंगार आपण स्वतःसाठी करत असतो त्या गोष्टी आपल्याला देवीला द्यायच्या आहेत. लक्षात घ्या, आपल्याला आपल्या देवीला सगळ्या गोष्टी ज्या शृंगाराच्या गोष्टी आहेत त्या द्यायच्या आहेत. ओटी भरण्याचा हेतू काय असतो ते पण मी तुम्हाला सांगते, लक्षात घ्या. देवी म्हणजे देवीने आपल्यावर केलेल्या कृपेसाठी आपल्याला देवीचा आभार मानण्यासाठी सुद्धा देवीची ओटी भरली जाते. त्यानंतर समृद्धीची कामना करण्यासाठी सुद्धा देवीची ओटी भरली जाते. लक्ष्मी रूप देवीकडून धन, धान्य, सौभाग्य आणि समृद्धीची प्राप्ती होण्यासाठी सुद्धा देवीची ओटी भरली जाते. म्हणजे ओटी भरण्याचा जो हेतू आहे ते तुम्हाला मी सांगत आहे. कौटुंबिक सुखासाठी, आपल्या घराच्या फॅमिलीच्या सुखासाठी सुद्धा देवीची ओटी भरली जाते. म्हणजे देवीची ओटी भरत असताना आपण म्हणत असतो, म्हणजे आपण सांगत असतो की आमच्या घरातल्या घरातल्यांची काळजी, आमच्या घरामध्ये सुख समृद्धी पैसा कशाचीच अडचण येऊ नये यासाठी खूप जर ओटी भरली जाते कुलदेवीची, आपल्या देवीची. वर्षामधून एकदा का विना आपल्या कुलदेवीच्या जागेवर जाऊन किंवा नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या देवीची ओटी भरायचीच असते. लक्षात घ्या, कुणीही असेल त्यांनी आपल्या देवीची ओटी भरायची आहे. जे माझ्या चॅनलवर आहेत, लाईव्हवर आहेत, त्यांनी लवकर लवकर सबस्क्राईब बी करा आणि एक एक लाईक सुद्धा करा सगळ्यांना. आणि शक्यतो देवीची ओटी स्त्रियांनीच भरायची असतात, पण त्याच्यापैकी एका स्त्रीने ओटी भरली, तुम तुमच्या जवळपास देवी बसली असेल, लक्षात घ्या, तुमच्या जवळपास जर देवी बसली असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन देवीची ओटी भरू शकता किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही घट बसवला असेल त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही देवीची ओटी भरू शकता. लक्षात घ्या. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. जे लाईव्हवर आले आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपल्याला वटीमध्ये फळं सुद्धा लागणार आहेत, लक्षात घ्या. जे फळ असेल ते फळाचा वापर करायचा आहे. हळदी कुंकाची पुडी सुद्धा आपल्याला वटीमध्ये लागणार आहे. एक एक गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे, लवकर लवकर या तुम्ही. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, जय माता दी, जय माताजी लिहा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि आपल्या घरामध्ये एखादी स्त्री जर नवरात्रीमध्ये आपल्या घरी आली तर तिच्या हातामध्ये तिची ओटी भरा. ओटी भरा म्हणजे एखादं ब्लाऊज पीस, नारळ का विना आपल्याला या नवरात्रीमध्ये जी स्त्री येईल तिची ओटी आपल्याला भरल्याशिवाय घराच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही. चहा पाणी असेल किंवा तुम्हाला माहिती असावं की आपण तिला हळदी कुंकू लावल्याशिवाय तिला घराच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही. जेवढ्या गोष्टी तुम्हाला जमतात तेवढ्या गोष्टी तुम्ही करू शकता. लक्षात घ्या, तुम्हाला नवरात्रीमध्ये घरामध्ये एखादी लेडीज आली तर तुम्ही तिला हळदी कुंकू, चहा पाणी, पाणी का विना तुम्हाला तिला द्यायचं आहे. म्हणजे नवरात्रीमध्ये जेवढ्या सेवा तुम्हाला, म्हणजे सेवा म्हणून नाही पण ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्या देवीला ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणजे साध्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत ज्यामुळे आपल्या देव देवीची कृपा आपल्यावर राहावी यासाठी. तर लवकर लवकर लाईव्हवर या. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा आणि एक लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर साध्या पद्धतीने आपल्याला माहिती असावं, साध्या पद्धतीने ओटी भरायची आहे. तुम्ही म्हणताल साडी, साडी कोणती वापरायची, त्यानंतर ब्लाऊज पीस फक्त दिलं तर चालतं का? तुम्ही तुमच्या परीनं करू शकता. तुम्ही ब्लाऊज पीस, त्याच्यावर बांगड्या, त्याच्यावर हळदी कुंकू, अक्षदा, दक्षिणा, दक्ष जी आपल्याला माहिती असावं की आपल्याला नारळ तर ओटीचं महत्त्वाचं कारण आहे, नारळ लागतं, तांदूळ लागतात. मग तुम्हाला वाटलं तर तुम्ही साडी देऊ शकता जी असेल ती, नाही घरामध्ये असलेली चालते, फक्त वापरलेली नाही, लक्षात घ्या. घरामधले एखादी नवीन वस्त्र तुम्हाला साडीचं द्यायचं आहे किंवा ब्लाऊज पीस द्यायचं आहे, फळं, अशा पद्धतीने ओटी ओटीचं साहित्य आपल्याला घेऊन जायचं आहे. एकदा मी तुम्हाला दाखवते म्हणजे तुम्हाला समजून जाईल. त्यानंतर मी तुम्हाला जसं म्हणलं, ज्या गोष्टी आपण परिधान करतो त्या गोष्टी सुद्धा आपल्याला ओटीमध्ये ठेवायच्या आहेत. त्याच्यामध्ये मंगळसूत्र, तुम्हाला सगळं साहित्य बाहेरून भेटून जाईल, लक्षात घ्या. अशा पद्धतीचं मंगळसूत्र सुद्धा असतं देवीला आपण देतोय म्हणून. तर ह्या गोष्टी म्हणजे हे काळ्या मनाला खूप महत्त्व आहे, लक्षात घ्या. तर तुम्हाला हे सुद्धा आपल्याला भेटतं. ज्या गोष्टी आपण वापरतो, मेहंदी असेल, नेलपेंट असेल, शेंदूर असेल, आपण डोक्यामध्ये जो इथं लावतो तो वाला, नंतर टिकली असेल, पुन्हा एक महत्त्वाचा गोष्ट ही धागा सुद्धा असतो, हा लक्षात घ्या. सगळं साहित्य भेटतं. नंतर आरसा, छोटासा आरसा असतो. सगळ्या गोष्टी आपल्याला बाहेर भेटून जातात, लक्षात घ्या. सगळ्या गोष्टी बाहेर भेटून जातात. फक्त आपण जर म्हणलं वटीचं सामान द्या तर सगळं वटीचं सामान देतात. सगळं सामान एकत्र करायचं आणि देवीच्या ठिकाणी जावा किंवा घरातल्या घरात देवीची ओटी भरा. आता देवीची ओटी घरात भरल्यानंतर त्या ओटीचं काय करायचं दुसऱ्या दिवशी, लक्षात घ्या. मेन म्हणजे आपल्याला ही ओटी सगळी अशी घ्यायची आहे हातामध्ये, गजरा सुद्धा घ्यायचा आहे हा, लक्षात घ्या. अशा पद्धतीने ओटी घ्यायची, आपल्या छातीपर्यंत अशा पद्धतीने घ्यायची. आपण समोर बसला देवीच्या, उभारलात, काय तुम्ही कसं आहे त्याच्यावर डिपेंड आहे. तुम्ही थांबलात किंवा बसला तर अशा पद्धतीनं आपल्याला पदर घ्यायचा आहे, हे पण लक्षात घ्या. नंतर आपण आपण कशासाठी ओटी भरताय, आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी, सुख समृद्धीसाठी, धनासाठी. असं नाहीये की धन कुणी मागत नाही, धन सगळेच मागत असतात. एक सांगायचा हेतू आहे की आपल्या सुखासाठी, आरोग्यासाठी आपण देवीची ओटी भरत असतो. तर सगळ्या गोष्टी ठेवायच्या ओटीमध्ये इथं छातीपर्यंत अशी ओटी हातामध्ये घ्यायची आणि ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्छे, एक एक वस्त्र, एक एक वस्तू ठेवत असताना ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्छे असं म्हणायचं आहे. नंतर ओटी हातामध्ये घ्यायची, देवीच्या चरणापाशी ठेवायची. लक्षात घ्या अशा पद्धतीने. आता खूप ठिकाणी देवीला हात लावू देत नाहीत, फक्त चरणापाशी चरणाला हात लावू दिला तर लावू दिला, कारण की खूप भक्त येत असतात. त्याच्यामुळे ही गोष्ट पण लक्षात घ्या. तुम्ही त्यांच्या समोर ठेवायची आहे, हात जोडायचे आहेत, हात जोडायचे आहेत. एक माळ जमत असेल किंवा दोनदा तीनदा ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्छे, ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्छे असा मंत्राचा जप सुद्धा आपला सुरू ठेवायचा आहे. लवकर लवकर लाईव्हवर या, प्रश्न असतील कमेंटमध्ये विचारा.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. जे लाईव्ह मध्ये आहेत त्यांनी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ दादा ताई जे माझा व्हिडिओ बघत आहेत त्यांना श्री स्वामी समर्थ. आता खूप जणांचा प्रश्न असतो की मी कुठली आहे, तर मी लातूरची आहे. आणि लातूरची म्हणजे माझं सासर लातूर आहे आणि माझं माहेर बीड जिल्ह्यामधलं आहे. श्री स्वामी समर्थ. एक लाईक करा, लाईक करू शकता तुम्ही, लाईक करायला काही प्रॉब्लेम नाहीये. एक लाईक करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. ओटी कशी भरायची तुम्हाला दिसलेच असेल, अशा साध्या पद्धतीने ओटी भरायची आहे. तुम्हाला जर ओटी कशी भरायची आहे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ. देवीची ओटी म्हणजे काय? देवीची ओटी म्हणजे देवीला साडी, ब्लाऊज पीस, हळदी कुंकू, फळे, नारळ ह्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये खडीसाखर, साखर इत्यादी भेट देणे म्हणजेच देवीची ओटी भरणे, अर्पण करणे, याला देवीची ओटी भरणं असं म्हणतात. शॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगत आहे. आणि नवरात्रीमध्ये देवीची उपासना करायचा खूप छान दिवस आहे, म्हणजे खूप छान दिवस आहे. त्याच्यामध्ये तुम्ही देवीची उपासना करू शकता, तुम्हाला जमेल तशी सेवा करू शकता. दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती या तीन प्रमुख देवींची पूजा केली जाते या नवरात्रीमध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे ओटी भरायला खूप भारी म्हणजे खूप छान असं म्हणजे महत्त्व आहे. देवीची ओटी भरलीच पाहिजे. आणि तुम्ही स्वामी केंद्रामध्ये जर जात असाल तर त्या ठिकाणी म्हणलं जातं की तुम्ही कुलदेवीची से कुलदेवीची सेवा करा. त्या ठिकाणी कुलदेवीची सेवा ज्या घरामध्ये असते त्या घरामध्ये कशाचीच कमी नसते, असं सुद्धा स्वामी केंद्रामध्ये सांगितलं जातं. खूप ताई दादा जात असतील त्या ठिकाणी काही अडचण आहे असं जर म्हटलं तर ते डायरेक्ट म्हणतात तुम्ही कुल तुमच्या घरामध्ये कुलदेवीची सेवा करतात का? श्री स्वामी समर्थ लाईव्हमध्ये या तुम्ही, तुम्ही प्रश्न करा, त्याचं उत्तर मी नक्की देईल. तर स्वामी केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की तुम्ही कुलदेवीची कुलदेवतेची सेवा करा. त्या जर तुम्ही कुलदेवीला मानत नसाल, कुलदेवीचं काही जर तुम्ही करत नसाल तर काही अडचणी तुमच्या घरामध्ये येऊ शकतात, असं स्वामी केंद्रामध्ये सांगितलं जातं.
तुम्ही जात असाल स्वामी केंद्रामध्ये, काही प्रश्न जर तुम्ही केले असतील प्रश्न उत्तर, त्याच्यामध्ये हे मेन असतं कुलदेवीची सेवा केली पाहिजे. कुलदेवीची सेवा म्हणजे काय, ज्या गोष्टी आपल्याच्यानं होतात त्या गोष्टी, म्हणजे आपण आपल्या घरामध्ये एखादी सुवासिनी जर आली, एखादी स्त्री जर आली तर तिला बिना हाताचं जाऊ द्यायचं नाही. चहा पाणी. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघू शकता, जर संध्याकाळच्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस सहा सातच्या वेळेस जर आपल्या घरामध्ये लक्ष्मी यायची वेळेमध्ये जर एखादी स्त्री आली आणि जशाच तशी घराच्या बाहेर गेली, आपण तिला हळदी कुंकू लावल्याशिवाय आपल्या घराच्या बाहेर जाऊ देत नाहीत. ही खूप परंपरा आहे, खूप ठिकाणी असेल. हळदी कुंकाला खूप मान दिला जातो, लक्षात घ्या. आणि मेन म्हणजे काही सोप्या सोप्या गोष्टीच आपल्याला करायच्या आहेत. आपल्या दारामध्ये बघतो की चप्पल जी आहे ती दारामध्ये खूप जणांच्या दारामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर ते सुद्धा आपल्याला ज्यावेळेस लक्ष्मी यायची वेळ होते संध्याकाळच्या वेळेस आपल्याला त्या साईडला ठेवायच्या असतात. दरवाजा उघडा ठेवत असतो आपण, म्हणजे काही गोष्टी सोप्या सोप्या आहेत. दरवाजा उघडा करून ठेवायचा, दिवसभर बंद असला तरी चालेल, पण लक्ष्मी यायच्या वेळेस आपल्याला दरवाजा उघडा करून ठेवायचा असतो. नंतर दिवाबत्ती आपल्याला करायची असते. नंतर उदबत्ती जी आहे ती आपल्या दरवाजाच्या तिथं ओवाळायची आहे, आपल्या तुळशी मातेला ओवाळायची आहे. तुळशी मातेच्या तिथं तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता किंवा तुम्ही तुपाचा नाही तर तुम्ही तेलाचा का होईना दिवा लावू शकता. म्हणजे आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची किंवा लक्ष्मी मातेची कृपा राहावी यासाठी खूप छोट्या छोट्या टिप्स आहेत किंवा त्या गोष्टी जर आपण फॉलो केल्या, त्या गोष्टी जर आपण केल्या, खरंच आपल्या घरामध्ये कुलदेवीची कृपा राहू शकते. तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला त्याचा रिझल्ट, त्याच्या म्हणजे त्याची सेवा जर तुम्ही त्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही केला तर खूप फरक तुमच्या घरामध्ये जाणवेल आणि शांतता आपल्या घरामध्ये काय असते ते आपल्याला समजेल. लक्षात घ्या. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की संध्याकाळच्या वेळेस झोपायचं नाही. म्हणजे देवी यायच्या टायमिंगला खूप ठिकाणी आपण बघतो की सहा वाजता सात वाजता खूप ठिकाणी असं झोपलेलं किंवा आडवं पडलेले व्यक्ती आपल्याला भेटतात. तर त्याच्यामुळे सुद्धा असं म्हटलं जातं की लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत नाही. म्हणजे लक्ष्मी ज्यावेळेस घरात येत असते त्यावेळेस आपलं घर स्वच्छ असलं पाहिजे, आपल्या बेसिंगवर काहीही नसलं पाहिजे, किचन वट्ट्यावर, म्हणजे खूप काही गोष्टी आहेत तुम्ही करू शकता, त्याचा अनुभव तुम्ही घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुम्ही जे माझे लाईव्ह बघत आहेत त्यांनी प्लीज एक लाईक करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे साध्या पद्धतीने ओटी भरायची आहे. एकदा डबल एकदा सांगते म्हणजे तुम्हाला समजून जाईल. आपल्याला साडी घरामध्ये जी नवीन साडी असेल ती घेऊ शकता किंवा ज्या ठिकाणी तुम्ही देवीची ओटी भरण्यासाठी जायला तिथं बाहेर बाहेर थांबलेली असतात. देवीची ओटी पूर्ण त्याच्यामध्ये असते, एक ना एक साहित्य त्याच्यामध्ये असते, तांदूळ, हळदी, कुंकू, सगळं सगळं. तर तुम्ही ते ओटी घेऊ शकता किंवा घरामध्ये जर साहित्य असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. लक्षात घ्या, तुमच्या घरामध्ये नवीन साडी असेल तर तुम्ही साडी ती घेऊ शकता. घरामध्ये ब्लाऊज पीस असेल तो ते ब्लाऊज पीस घेऊ शकता. नारळ असेल म्हणजे कोणत्याही पूजेला न वापरलेलं ते नारळ घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही तांदूळ घेऊ शकता. आपल्या घरामधले जे तांदूळ आहेत ते तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. नंतर आपल्या घरामध्ये एखादी वस्तू आहे त्याच्यामध्ये मेहंदीचा कोन असेल, नेलपेंट असेल न वापरलेलं, तर त्या गोष्टी तुम्ही घरातल्या घेऊ शकता. टिकल्याचं पॉकेट असेल नवीन ते घेऊ शकता. कंगवा, आरसा तुमच्या घरामध्ये असेल, ज्या गोष्टी तुमच्या घरामध्ये आहेत त्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. विड्याचे पानं घेऊ शकता. त्याच्यावर हळकुंड, महत्वाचं हळकुंड, खोबरं, खारीक, सुपारी ह्या गोष्टी आपल्याला विड्याच्या पानावर ठेवायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला दिसत असतील अशा पद्धतीने आपल्याला सगळं साहित्य विड्याच्या पानावर ठेवायचं आहे. दक्षिणा ठेवायची आहे, फळं ठेवायचे, जी फळं घरामध्ये असेल ते ठेवू शकता. आणि मेन म्हणजे बांगड्या, तुमच्या घरामध्ये नवीन बांगड्या असतील त्याचा वापर तुम्ही करू शकता. आणि मंगळसूत्र आणि गजरा. आणखी काही राहिलं असले तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी सांगू सांगायचा प्रयत्न केला आहे. सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये मी ठेवलेल्या आहेत. आणि विड्याचं पान, विडा सुद्धा आपल्याला ठेवायचा आहे. तुम्ही जी ही आपले दी पानं म्हणतो नागिनचे, ते पाच ठेवलात तरी चालेल, दोन ठेवलात तरी चालेल. आणि तांदूळ, अशा पद्धतीने आपल्याला सगळं साहित्य घेऊन देवीची ओटी भरायची आहे. साध्या पद्धतीने त्या ठिकाणी जाऊन नमस्कार करायचा आहे, देवीची ओटी भरायची आहे. आणि माझा हा लाईव्ह इतकाच आहे. तुम्हाला हा लाईव्ह आवडला असेल लाईक करायला विसरू नका. जे माझ्या लाईव्हवर आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा. रोजचा रोज लाईव्ह मी रोजच्या रोज लाईव्ह यायचा प्रयत्न करणार आहे. आणि रोजच्या रोज आपण काहीतरी गप्पा गोष्टी करू शकतो. आपल्या घरातल्या गोष्टी माझ्यासोबत शेअर करा, माझ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करायचा प्रयत्न मी करणार आहे. श्री स्वामी समर्थ. भेटूया नंतरच्या लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ.